नमस्कार साहेब, सकाळी 7 वाजता फोन करताय. प्रातःविधी झाली वाटतं, पण आमची व्हायची असते ना, थोडा तरी विचार करा. ओ, रात्री 9:30 वाजता फोन करताय, म्हणजे जेवण खाणं झालं वाटतं, पण आम्हाला पण भूक लागते ना, थोडा तरी विचार करा ना. रात्री 11 वाजता फोन करताय, झोप लागत नाही का? पण आम्हाला झोपायचे असते ना, थोडा तरी विचार करा ना. ओ, रविवारी फोन करताय, इतर दिवशी नोकरीमुळे वेळ मिळत नसेल नाही, पण आमचाही परिवार आहे हो, आम्हालाही सुट्टी असते, थोडा तरी विचार करा ना. अरे, फोन न करता, वेळ न घेता डायरेक्ट फार्मवर येत आहे. ओ अरे, रिकामं जरी दिसत असलं ना आम्ही, तरी आम्हाला खूप काम असते हो, थोडा तरी विचार करा ना. अरे बापरे, संध्याकाळी 5 वाजता न सांगता डायरेक्ट शेतावर आलात, म्हणजे आम्ही ना सकाळी 9 वाजता आलेला असतो. आता घरी जाऊन हे भाजी वगैरे घेऊन जाऊन, दूध घेऊन जाऊन, शेतमाल विकत विकत रात्र होते. आमचं पण शरीर दमतो, थोडा तरी विचार करा ना. अरे, फोन करून सल्ले मागताय का? अर्धा पाऊण तास फोनवर सहज बोलताय. फोन जरी फुकट असला ना तरी आम्हाला वेळ नसतो एवढा, थोडा तरी विचार करा ना. तुम्हाला खरंच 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 माझ्याशी बोलायचं आहे ना, मग 9:30 ते 6:30च्या मध्ये फोन करत जा. सुट्टीच्या दिवशी फोन नका करत जाऊ आणि फोनवर सल्ला नका विचारू. इकडे येऊन शुक्रवार आणि शनिवार भेटा, प्लीज, विनंती आहे.